विरार पूर्वेच्या बरफपाडा या खदानीमध्ये मुलगी आणि बापाचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या घटनास्थळावरती उभा आहोत. हीच विरार पूर्वेची बरफपाड्याची खदान आहे आणि याच खदानीमध्ये आज दुपारी तीनच्या सुमारास मुलगी आणि वडील जे आहेत हे या ठिकाणी आले होते आणि वडील या ठिकाणी पोहण्यासाठी गेले असता त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते पाण्यामध्ये डुबत होते आणि त्यातच ते, ते डुबत असताना त्यांच्या मुलीने त्या ठिकाणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र दोघंही यामध्ये या पाण्यामध्ये डुबून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज मकर संक्रांतीनिमित्त ते जोगेश्वरवरून या ठिकाणी बरफपाड्याच्या बरफपाड्यामध्ये त्यांच्या पाहुण्याकडे आले होते आणि त्यातच ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. वसई विरार महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन हे दोन्हीही मृतदेह काढण्यात यश मिळवलेलं आहे आणि ते सध्या रुग्णालयामध्ये देखील पाठवण्यात आलेले आहेत. विरार पोलीस घटनास्थळी दाखल होते. स्थानिक नागरिकांची मात्र एकच बघ्याची भूमिका या ठिकाणी मोठी जमली होती आणि आज संक्रांतीचा दिवस असल्यामुळे या ठिकाणी पतंग उडवण्यासाठी देखील सर्व मुलं आणि तरुण या ठिकाणी आले होते आणि त्यातच ही दुर्दैवी घटना घडली असल्यामुळे या परिसरामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे. विनायक सीतम असं वयवर्ष चाळीस आणि इशिका सीतम वयवर्ष सोळा असं या पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या मुलगी आणि वडिलाचे नाव असून त्यांना त्यांचा मृतदेह काढण्यात आलेले असून आता सध्या जे आहेत पोलिसांनी या ठिकाणी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे आणि अधिकचा तपास करत आहेत. परंतु मकर मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशीच मात्र ही दुर्दैवी घटना घडली असल्यामुळे सगळं सर्व नागरिकांमध्ये एक शोककळा पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काय घटना होती?
हा, त्याचा वडील आलेला, तो पोहत होता, तर त्या अचानक त्याचा पाय सटकला आणि त्याला वाचवायला त्याची मुलगी गेली आणि दोन्ही पण ते खाल खाली गेले खोलमध्ये आणि त्यांची डेथ झाली. आणि मग ॲम्ब्युलन्स येऊन आणि पोलीस येऊन मग त्यांना काढायचा प्रयत्न केला आणि फायर ब्रिगेड लास्टला येऊन त्याला काढण्यात आले.
कशासाठी इकडे आलेले ते?
ते असंच आज सण आहे म्हणून ते इथे आलेले, तर असंच ते आंघोळीला आले दुपारी आणि अचानक हे हादसा झालाय.
काय पतंग वगैरे उडत होते?
नाही नाही, वडिलांचे त्यांचे कपडे इथे बाहेर काढून ठेवले आणि वडील पोहायला गेले. कारण कपडे काढले तर माणूस पोहायलाच जाणार ना. तर ते मध्ये एक रस्ता आहे, त्या रस्त्यावरनं जात असेल तर त्याच्या बाजूला खोल आहे, तर तो खोलमध्ये गेला आणि ते त्याच्या मुलीने त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केला पण ते अपयश आलंय.
किती वय असेल यांचं?
वडिलांचं जेमतेम चाळीसच्या आसपास असेल, मुलगी तर सोळा सतरा वर्षाची दिसते.
मग आता दोघांना पण दोघं पण माहित झाले?
हा, दोघांचा मयत झालाय आणि ॲम्ब्युलन्समध्ये आता पोस्टमॉर्टमला नेलंय.
कुठचा एरियाला कोणती खदान?
हा बरफपाडा आहे, बरफपाडचा खदान यांना बोलतात.
ज्योति जी, क्या कहोगे, क्या घटना हुई यहाँ पे?
जी, मैं बाहर थी, मुझे इधर के लोगों से फोन आया कि ऐसा ऐसा हो गया, तो हम आके देखे तो दो बॉडी पानी के अंदर मिला। तो यहाँ के थ्रू मालूम पड़ा, यहाँ के जनता के थ्रू मालूम पड़ा कि यहाँ पे जो लोग रहते हैं उनके इधर आए थे मेहमान के थ्रू। आज त्योहार है मकर संक्रांति के दौर में, तो ये नहाने के लिए आए थे पिताजी उनके, तो लड़की बचाने गई तो लड़की भी पानी में चली गई, ऐसा सुनने में आ रहा है।
नाव काय आपलं?
आपला साहिल धीरज वाल्मिकी आहे.
अं, ते- साहिल, काय सांगशील, काय घटना घडली इथे?
इकडे ते एक प- त्याचा बापूस आणि त्याची पोरी होती. ते बापूस त्याचा न्हायला गेलता की पोरी पोरी आ, बापूस त्याचा गेलेला तिकडे आतमध्ये आणि ती पोरी बापाला बसवायला गेली. ते काय झालं, ते, ते इन्सिडेंटमध्ये पोरी पण गेली, त्याचा पापा पण गेला. जसंच आम्हाला माहीत पडलं तर आम्ही मॅडमला सांगितलं की इकडे असा.
आता काय फायर ब्रिगेडवाले वगैरे आले?
हा, सर्व आलेले, सर्व आपलं आपलं काम करून गेले, पण चांगल्या प्रमाणे काम पण केलं त्यांनी आणि सर्व गेले पण आता.
शोककळा पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.